नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 3 दिवसापासून महाराष्ट्राच्या पटलावर स्वारगेट पुणे हे बसस्थानक जणू एका भयंकर आंधीनं ग्रासलेलं आहे. ज्या पद्धतीनं त्या मुलीचा या गाडे नावाच्या नराधमाने आपल्या स्वतःच्या लालसेपोटी या पद्धतीचा तिच्यावर अत्याचार केले आणि स्वतःची जी अमानवी जी भूक आहे ती भागवण्याचा प्रयत्न केला. पण वास्तविकता जर या सगळ्या गोष्टींचे विवेचन केलं तर आज महाराष्ट्रातल्या काही बस स्टँडची जी अवस्था आहे ते खऱ्या अर्थानं ही या पटलावर कुठेतरी याचा विचार व्हावा, याचं विवेचन व्हावं आणि या संदर्भातून ज्या काही घटना घडतात, ज्या परिस्थितीत हे प्रवासी आज वावरतायत, ज्या पद्धतीने या प्रवाशांच्या जीवावर ज्या पद्धतीची संकट आहेत, त्याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे स्वारगेटमध्ये झालेली घटना. वास्तविक जीवनामध्ये ज्या पद्धतीनं आम्ही महाराष्ट्र शासनाला लालपरीला आमच्या यातायात म्हणजे आमच्या दळणवळणाचं मुख्य साधन मानलं जातं, त्या लालपरीनं ज्या पद्धतीच्या अवस्था आणि परिस्थित्या निर्माण झाल्या आहेत ना, त्या खऱ्याच चिंताजनक आहेत. जी आगार प्रमुख, जी जिल्हा नियंत्रक, जी विभाग नियंत्रक, जी या पातळीवरच्या लोकांचा ज्या पद्धतीचा जो आज परिस्थिती हाताळण्याचा जो पॉइंट आहे ना, खऱ्या अर्थाने या गोष्टीला, ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत हाच विषय आहे. कारण ज्या पद्धतीनं हे ST महामंडळाची कमाई ज्या पद्धतीनं आपल्याला भरमसाठ पद्धतीनं मिळते, परंतु ज्या पद्धतीनं या STत प्रवास करणाऱ्या मात्र प्रवाशांचा विचार हा तुटपुंज्या पद्धतीनं केला जातो ना, हे ह्याच्यातलं खरं खरं कारण आहे. वास्तविक जीवनामध्ये ज्या पद्धतीच्या उपभोग आणि ज्या पद्धतीच्या सेवा आम्हाला पुरवल्या जातात ना, त्या सेवांच्या संदर्भात जर थोडीशी विवेचना केली तर कान थक्क होण्याची वेळ आहे आणि डोळे मिटण्याची वेळ आहे. कारण ज्या पद्धतीच्या परिस्थिती या बस स्टँडवर तयार होतात ना, त्या बस स्टँडच्या परिस्थित्या जर तुम्ही विचार केला ना, तर खऱ्या अर्थानं आपण आपल्या कुटुंबाला एकटं सोडणं म्हणजे गिधाडांच्या हातात लोणी, म्हणजे मांजरीच्या हातात लोणी देण्यासारखं.
कारण की या गोष्टीत कसल्याही पद्धतीचा विचार, कसल्याही पद्धतीची सुरक्षितता, कसल्याही पद्धतीचा चांगुलपणा आम्हाला यात शोधून सुद्धा सापडत नाही. तिथल्या फेरीवाल्यापासून, तिथं विक्री करणाऱ्या त्या स्टॉलवाल्यापासून तर तिथल्या प्रत्येक गोष्टी जर विचार केला ना तर माणुसकी नसल्यासारखे वागणारे हे लोक. कदाचित तुम्हाला काही गोष्टी या लोकांच्या दृष्टिक्षेपासमोर घडतात, यांच्या समोर ही घटना घडते, पण हे बघ्याची भूमिका किंवा डोळे झाकून बाजूला होण्याची प्रक्रिया यांची कायमस्वरूपी चालू राहते. दत्ता गाडेला जे प्रोत्साहन मिळालं, ज्या पद्धतीने दत्ता गाडेचा विवेचन आज प्रत्येक युट्यूबर, प्रत्येक मेनस्ट्रीम मीडिया, प्रत्येक वृत्तपत्र करताय ना, खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीची खरी कारण मीमांसा आज समाजामध्ये केली पाहिजे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनाने आपल्या डोक्याची खापर फोडून योजनेची खैरात वाटली आणि ज्या खैरातीच्या माध्यमातून प्रवाशांसाठी जो प्रवास 75 वर्षाच्या पुढे फुकट प्रवास, महिलांसाठी 50% सवलत, पण सवलती तर भरमसाठ दिल्या, पण त्या पद्धतीची व्यवस्थापनाची नावाने शंख. मग या सगळ्या गोष्टीचा जर थोडासा कानोसा घेतला, विचार केला तर खऱ्या अर्थाने हे शासन सुविधा देणार आहे का सोयी पुरवणार आहे का नेमकं मध्यमवर्गीयांना अडचण निर्माण करणार आहे? कारण की सुविधा द्या, तुम्ही खैरात वाटा, किती वाटायची वाटा, पण त्या पद्धतीची त्याची व्यवस्थापनही लावा ना. आज ज्या पद्धतीने सुरक्षा रक्षकांच्या संदर्भात प्रश्न आहे तर त्या सुरक्षा रक्षकांची परिस्थिती ही फक्त कागदावर आहे. वास्तविक पाहताना ज्या पद्धतीने आज बस स्टँडचे काम कंत्राट निघाली आहेत ना, त्या कंत्राटामध्ये ज्या पद्धतीच्या अवस्था या बसस्थानकांच्या करून ठेवल्या आहेत, त्या बसस्थानकाच्या परिस्थितीमध्ये आजही सर्वसामान्य माणूस भरडला चाललाय. मग या सगळ्या भरडल्या जाणाऱ्या माणसांचा गैरफायदा हे असे नराधम घेणार का नाहीत? पाकिटमार का चोरे पाकिट मारणार नाहीत? दागिने लुटणारे का दागिने लुटणार नाहीत? किंवा ज्या अशा गाडेसारखे नराधम अशा परिस्थितीचा फायदा उचलून स्वतःची अमानवी भूक कशी भागवणार नाही, हाच सगळ्यात मोठा सवाल आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये आमची एक परिस्थिती अशी झाली की आम्हाला ज्या परिस्थिती घडली त्याच्यावर विवेचन करणं खूप चांगलं वाटतं, पण त्या परिस्थिती घडतात कशासाठी आणि या परिस्थितीला निर्माण करतोय कोण याच्यावर मात्र आम्ही गप्प.
आज जवळपास सगळ्या गोष्टीचा थोडासा आम्ही सिंहावलोकन केलं तर हे जेव्हापासून कोरोना लागलाय ना तेव्हापासून या एसटी महामंडळाचा कारभार हा विचित्र परिस्थितीने आणि विचित्र पातळीवर चालू आहे. ज्या पद्धतीने प्रवाशांची सुविधा आणि प्रवाशांचा विचार करायला हवाय ना तो विचार आजही या एसटी महामंडळामध्ये होत नाही. फक्त भरमसाठ भाडेवाढी, भरमसाठ पद्धतीच्या नवीन नवीन गाड्या आणि त्यांच्यासोबत होणारी प्रवाशांची लूट हाच एक एसटी महामंडळाचा आता एक फंडा बनला आहे. ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांना या संदर्भात बोलायला जावं तर ते अधिकारी आपल्याला शिकवायला निघतात. लगेच कारण मीमांसा होते की आमच्याकडे मनुष्यबळ अपुरं आहे, आमच्याकडे गाड्यांची संख्या कमी आहे, आमच्याकडं ड्रायव्हरांची संख्या कमी आहे. मग या सगळ्या संख्या कमी असताना मग अशा तुम्ही खिरापती सारख्या ज्या योजना तयार करून ठेवल्या मग त्याच्या अंमलबजावणीमध्ये ज्या अडचणी येतात तुम्ही त्या प्रशासनासमोर किंवा आपल्या वरिष्ठांना का कळवत नाहीत? या सगळ्या गोष्टीचा विचार केला नसतात. त्याच्यात फक्त एकच आहे की म्हणतात ना, खरबुजा छुरा खरबुजे पे गिरे या खरबुजा छुरे पे, आखिर मरने वाला है खरबुजा. त्या परिस्थितीची त्याच पद्धतीची अवस्था आज सर्वसामान्य माणसाची झालेली, या प्रवाशांची झालेली. आणि या प्रवाशांच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे लचके आणि वाभाडे या गाड्यासारखे लोक वडतायत ना, तोडतायत ना, हा फक्त पुण्याचाच विषय नाहीये, हा विषय आहे प्रत्येक बस स्टँड बसस्थानकाचा. खऱ्या अर्थानं बसस्थानकामध्ये ज्या पद्धतीची सीसीटीव्ही फुटेज, सीसीटीव्ही कॅमेरे लावायला पाहिजे, ज्या पद्धतीच्या रक्षकांची अवस्था असली पाहिजे, ज्या पद्धतीनं या सगळ्या लोकांना एक सुरक्षित वाटावं या पद्धतीची सगळ्या व्यवस्था ठेवल्या पाहिजेत. स्वच्छ प्रसाधनगृह पाहिजे, चांगल्या पद्धतीचं अन्न मिळेल अशी व्यवस्था पाहिजे. परंतु या सगळ्या गोष्टीवर आज दिलेले आज मिळतंय काय ते शंख, प्रवाशांकडून कशा पद्धतीने जास्तीत जास्त लूट करून स्वतःचा खिसा भरता येईल ना ह्याच्यावरच सगळ्यांचं लक्ष. अहो, शासनाने काढलेली ती अमृत नाथ जल योजना ती सुद्धा कचाट्यात म्हणजे कशा पद्धतीनं आज आपला टाहो फोडते, कारण की आता उन्हाळा सुरू होणार आहे आणि प्रत्येकाच्या घशाला कोरड पडणार आहे. त्या योजनेच्या माध्यमातूनही 15 रुपयाला विकणारी बाटली 20 रुपयाला सर्रासपणे या बसस्थानकात विकली जाते आणि सगळे अधिकारी आणि सर्व लोक डोळे झाकून मांजरीसारखं दूध पित आहेत. या अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणूस या परिस्थितीतून निघणार कसा? आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदय आणि परिवहन मंत्री महोदय या गोष्टीवर खऱ्या अर्थानं तुम्ही विवेचन केलं पाहिजे. मुंबईतल्या एसी मध्ये बसून, मुंबईतल्या ज्या पद्धतीची अवस्था पाहून तुम्ही सगळ्या महाराष्ट्राची टेहळणी करू शकत नाहीत, कारण की प्रत्येक भागाचा विचार वेगळा आहे, प्रत्येक भागाची अवस्था वेगळी आहे आणि या अवस्थेमुळे आज ज्या पद्धतीने सर्वसामान्य भरकटत चाललाय ना, त्यालाच खऱ्या अर्थानं कोण जबाबदार? तर आपण ज्या पद्धतीच्या अवस्था करून ठेवल्यात ती परिस्थिती आज तुम्ही घडवून आणली आणि यामुळे या सगळ्या गोष्टींची बालंट ही तुम्हाला स्वीकारलीच पाहिजे. तुम्ही जोपर्यंत या गोष्टीची जर व्यवस्थित कारण मीमांसा पाहून याच्यावर योग्य ते पर्याय निवडत नाहीत तोपर्यंत असे लचके, असे लुबाडणं आणि असं तोडणं हे सर्वसामान्य माणसाचं होतच राहील. बघूया प्रशासनाचे डोळे उघडतात का, अंजन पडतंय का नाही पडतंय. नमस्कार.